कैलासवासी दत्तात्रय महाराज कळंबे यांना जाऊन जवळजवळ 23 वर्ष झाली. 23 वर्षाच्या कालखंडामध्ये हा सातत्यानं दरवर्षी महाराजांची पुण्यतिथी या बेलोशी गावी, या पंचक्रोशी, वाई असेल, महाबळेश्वर असेल, या सर्व लोक या ठिकाणी येतात, त्यांचं दर्शन घेतात आणि महाराजांनी केलेलं कार्य, या कार्याला उजाळा देण्याचं काम जावली सहकारी बँक असेल, बेलोशी ग्रामस्थ असतील, पंचकोशी असतील, हे सातत्यानं दरवर्षी करतात. महाराजांच्या कृपेनं निर्माण झालेली जावली सहकारी बँक ही खूप चांगल्या पद्धतीनं आमचे चेअरमन असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, हे चांगल्या पद्धतीनं चालवत आहेत. या बँकेची भरभराटी होत आहे. असं हे महाराजांनी केलेलं कार्य सातत्यानं चालू ठेवण्याचं काम आमची सर्व मंडळी करतायत, सांप्रदायिक क्षेत्रातली मंडळी करतायत. आणि खऱ्या अर्थाने हे कार्य महाराजांच्या प्रती, महाराजांनी प्रति पंढरपूर निर्माण केलं. हे प्रति पंढरपूर जवळजवळ महाराष्ट्रामध्ये फार मोठा सोहळा आपल्या या नगरीमध्ये, करहर नगरीमध्ये करण्याचं काम त्यांनी केलं. त्याचंही सातत्य ठेवण्याचं काम आमची सर्व मंडळी करतायत. पुन्हा एकदा मी महाराजांना त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो.
आणि ही बँक आता मुंबईसह अनेक ठिकाणी शाखा विस्थापित करते, मोठा व्यवसाय करते. एक चेअरमन म्हणून काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
जावली सहकारी बँकेचा जो आजची घोडदौड आहे ते सर्वच सभासदांच्या आणि महाराजांच्या आशीर्वादाने आहे. जवळजवळ 55,000 सभासद आज महाराजांच्या बरोबर, ह्या संस्थेच्या बरोबर, महाराजांच्या विश्वासानं आपण सगळ्यांनी मिळून हा सोहळा असेल किंवा बँक असेल यशस्वीपणे पुढे घेऊन जाऊ असा मला विश्वास वाटतो. एक सुप्त शक्ती जशी म्हणजे मला वारंवार जाणवते, माझ्या संचालक बॉडीला जाणवते. आम्हाला कधी कुठल्या प्रकारची जेव्हा अडचण येते तेव्हा एक विशिष्ट विचार कुठून तरी येतो आणि ती जी वेळ आहे ती आमची निघून जाते. अशा अनेक वेळा मला ह्या सगळ्या गोष्टीचा साक्षात्कार झालेला आहे. आमच्या सर्व नेते मंडळींचा, आमदार साहेबांचा, भाऊंचा, शिवेंद्र बाबांचा, मकरंद बाबांचा, सगळ्यांचा आम्हाला नेहमीच सपोर्ट असतो. आणि सगळेजण या संस्थे, ही ग्रामीण भागातली एक संस्था किंवा आपल्या भागातली एक जी संस्था आहे ही दिवसेंदिवस कशी प्रगती करेल, RBIच्या नॉर्म्सला किंवा सहकार निबंधकाच्या नॉर्म्सला त्याचा एकंदरीत परिपक्व काढून त्यातून पुढं चालण्याचा आपण प्रयत्न करूया. सगळेजण मिळून तुम्ही आम्हाला या बाबतीत मदत करता, नेहमी आपलेही सहकार्य राहतं. मी आपल्या सर्वांचा आणि महाराजांवरती जे प्रेम करतात त्या सर्वांचा ऋणी आहे आणि सर्वांचे आभार या निमित्तानं.